गेल्या 2.5 वर्षातील महाराष्ट्रातील परिस्थिती पाहता आता सत्तेत बदल केल्याशिवाय पर्याय नाही. त्यामुळे महाविकास आघाडीच्या उमेदवारांना विजयी करून सर्वसामान्यांच्या विकासाचं काम करणारं सरकार सत्तेवर आणा, असं आवाहन राष्ट्रवादीचे नेते खासदार शरद पवार यांनी केलं. इचलकरंजीतील श्रीमंत घोरपडे नाट्यगृह चौकात झालेल्या परिवर्तन सभेत ते बोलत होते. दरम्यान खासदार पवार बोलण्यास उभारताच मुसळधार पावसाला सुरुवात झाली. पण त्यावेळी पवार यांनी मी बोलायला उभारल्यावर पावसाची सुरुवात होते आणि निवडणुकीचा निकाल चांगला लागतो असं नमूद केलं. त्यावेळी जनसमुदायानं टाळ्या आणि शिट्ट्यांमध्ये जोरदार प्रतिसाद दिला. इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार मदन कारंडे यांच्या प्रचारासाठी आज खासदार शरद पवार यांची घोरपडे नाट्यगृह चौकात सभा झाली. यावेळी उदयसिंह पाटील, अजितमामा जाधव, प्रकाश मोरबाळे, सुहास जांभळे, हिंदुराव शेळके, सागर चाळके, शशांक बावस्कर, मलकारी लवटे, राहुल खंजिरे यांची उपस्थिती होती. इचलकरंजीतील घराणेशाहीच्या राजकारणावर टीका करत अनेक वक्त्यांनी मदन कारंडे यांना विजयी करण्याचं आवाहन केलं. दुपारी 2:15च्या दरम्यान शरद पवार यांचं सभास्थळी आगमन झालं. त्याआधी इचलकरंजीत हलका पाऊस झाला होता. मात्र शरद पवार भाषणाला उभारले आणि पावसाचा जोर वाढला. अशा पावसातच खासदार शरद पवार यांनी भाषण केलं. ही निवडणूक महाराष्ट्राचं भवितव्य घडवणारी आहे. माझा पावसाचा आणि जाहीर सभांचा काही संबंध नाही, पण अनेक वेळा मी सभेत बोलायला उभारलो की पावसाला सुरुवात होते आणि निवडणुकीचा निकाल चांगला लागतो. त्यामुळं महाराष्ट्राचा कारभार कोणाच्या हातात द्यायचा याचा निर्णय आता जनतेनं करावा, असं त्यांनी आवाहन केलं. इचलकरंजीतील उमेदवार मदन कारंडे यांना जनतेकडून मिळत असलेला प्रतिसाद आणि भर पावसात सभेला उपस्थित असलेला जनसमुदाय पाहून मतदारांनी आता परिवर्तन घडवण्याचं ठरवलंय, असं मदन कारंडे म्हणाले. या सभेला आमदार राजूबाबा आवळे, माजी आमदार अशोक जांभळे, माजी आमदार राजीव आवळे, प्रताप होगाडे, बादशाह बागवान, रणजित कदम, शिरोळ मतदारसंघातील उमेदवार गणपतराव पाटील, बोरगावचे राष्ट्रवादीचे नेते उत्तम पाटील उपस्थित होते. तर भर पावसातही लोकांनी चांगली गर्दी केली होती.